संजय शिकलगार खून प्रकरणी पोलिसांचा वेळकाढूपणा. रतन शिकलगार. संजय शिकलगार यांचा घातपात करून त्याचा खून केला असावा असा संशय येत असल्याचे सांगत काही पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तपासामध्ये वेळकाढूपणा आणि हयगय केली जात असल्याचे रतन शिकलगार यांनी सांगितले.
शिरोळ पोलीस ठाण्यात चार मार्च वीस पंचवीस रोजी संजय शिकलगार मिसिंग असल्याची वर्दी देण्याच्या अगोदर संजय शिकलगारची पत्नी दीपाली व धरमगुत्ती येथील दर्शन कांबळे याचे प्रेमसंबंध होते आणि याच प्रेमसंबंधातून संजयचा घातपात झालेला असावा असा संशय येत असल्याचे मी P S I P I Gaikwad यांना सांगितले. त्याचबरोबर काही संशयितांची नावे व मोबाईल नंबर मिळाले असल्याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी मला संजय शिकलगारची मिसिंग देण्यास सांगितली. मी संजय शिकलगारची मिसिंग आणि मिळाले संशयितांचे मोबाईल नंबरवर नावे दिली आणि घरी परतल्यानंतर सायंकाळी पाचच्या सुमारास मला अशी माहिती प्राप्त झाली की स संजयची पत्नी दीपाली दर्शन कांबळे व अन्य तिघांनी संजय शिकलगारला नन्नी धरणगुत्तीच्या दरम्यान मारून त्यांचे प्रेत एका स्मशानभूमीत गाडून पळून गेले. तसेच त्यातीलच एक संशयित धरणगुत्ती गावात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर मिळालेली माहिती मी तपासी अंमलदार सरनाईक यांना दिली. दिली असता सरनाईक हे झोपेत माझ्यासंग बोलत असल्याने मी सदर घटनेची माहिती देण्यासाठी स्वतःहून पोलीस ठाण्यात गेलो आणि त्या ठिकाणी असणारे ठाणे अंमलदार Dilip Kumbhar, P S I Mulla यांना या घटनेची माहिती दिली. बराच वेळ माहिती दिल्यानंतर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचे निदर्शनास येताच मी सदर घटनेची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिली. त्यानंतर बराच वेळ मी त्या ठिकाणी थांबून पोलिसांकडून कोणती कारवाई होत नसल्याचे हे निदर्शनास येताच मी धरणगुत्तीच्या दिशेने जात सदर घटनेची माहिती जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना दिली. आम दिल्यानंतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार बाळासाहेब गुप्ते, त्यानंतर वैभव सूर्यवंशी आणि होमगार्ड गोसावी हे घटनास्थळी आले आणि सदर संशयित आरोपीची माहिती घेऊन त्याला पकडण्यासाठी गेले. या दरम्यान शिरूर पोलिसांनी वाहनाचा सायरनचा आवाज करत गावात आल्याने आरोपी ते ठिकाणून पळून गेला. पळून गेल्यानंतर या घटनेची माहिती मी उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर त्याचबरोबर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना दिली. त्यानंतर शिरूर पोलिसांनी पोलिसांनी यंत्रणा गतिमान करून आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली सुरुवात केली आणि या दरम्यान मिळालेल्या माहितीनंतर जो काही पोलिसांनी वेळकाढूपणा केला त्याबाबत त्यांच्यावर पी एस I Mulla पी आय गायकवाड, ब अंमलदार दिलीप कुंभार आणि सरनाईक यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून मी पंधरा मार्च वीस पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना लेखी तक्रार केली आहे. जवळपास लेखी तक्रार करून आज पंधरा महिना होत आला, अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. जर अशा पद्धतीच्या कारवाई होत नसेल तर यापुढे सर्वसामान्य जनतेचं काय होणार असा मला प्रश्न पडलेला आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.